नमस्कार मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या दिवसाला आपण सुरुवात करत आहे. तर या मामापासून बघूया, मामा कुठं काय कसे चाललेत.
क्या मामू, कौन से गांव के?
बघूया, ऐकूयात काय म्हणतात मामा.
आ, किधर जा रहे? हाँ, हिंगोली. हिंगोली क्यों? हाँ, बस गाड़ी कलमनूर से जाने का ना? निजामाबाद इधर किधर आए? हिंगोली को क्या करते? काम को आए क्या? काम वाले? कहाँ हिमालय को एम I D से? फिर गाड़ी से जाने का ना, ऑटो से क्या पैदल से चले थे? हाँ, गाड़ी गाड़ी से जाते क्या? ऐसा है, खाना पीना खाए क्या? खाने का चाय पीने की पियेंगे? चलो फिर खाते पे चाय पियेंगे ना? हाँ, चाय पियेंगे खाते पे. हाँ, ये गाड़ी से जाओ ना, देखो ना, ऑटो से जाओ ना, रिक्शा के.
अच्छा, क्या नहीं है?
नहीं है? चलो, वो रिक्शा में बैठ के देंगे. वो आ रहा ना, हिंगोली को जाना. हाँ, वो तो उसमें बैठ के दे देंगे. हाँ हाँ, पैसे है ना? हाँ, दे देंगे. हाँ, है क्या? रुको, मैं गाड़ी में बैठ के देता हूँ.
मित्रांनो, मामा आलेत निजामाबादून आपल्या हिंगोलीमध्ये कामाला. तर बघा मामा किती लांबून आलेत आपल्या हिंगोलीमध्ये कामाला.
इधर क्या काम को आए क्या?
याला म्हणलो कुठं जायचं, काय जायचं, त्याचं काय आपल्याला बोलणं समजेना तेवढं, फक्त म्हणले कामाला जायचं.
ऐसा क्या? पैसे है ना? दे दूँ? हाँ?
तर मी म्हणलं ॲटोमध्ये बसून देतो, ते पायानं जात होते. तर आपण आता बघूया, ॲटोमध्ये बसून देऊ द्यायला. ॲटो आलेला आहे, ॲटोला आपण हात दाखवू. थांबलेला आहे ॲटो, मामाला बसवलं. ॲटोवाल्याला आपण काय होते ते पैसे पण देऊन टाकले. मामाला म्हणलं आता जा, ओके बाय बाय म्हणले मामा.